रक्षाबंधनाचे शुभमुहूर्त. पहिल्या माझ्या दोन व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की ह्यावेळेस भद्रा काळाचं कोणतंही सावट हे रक्षाबंधनवर नसल्याने आपण रक्षाबंधन हे नऊ तारखेला आपण पूर्ण दिवसभर करू शकता. पण त्यात मी तुम्हाला जे काही शुभमुहूर्त आहेत, जे चांगले मुहूर्त आहेत ते मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर पौर्णिमा तिथी ही आठ तारखेला दुपारी दोन वाजून बारा मिनिटालापासून सुरुवात होत आहे आणि ती शनिवारी नऊ तारखेला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत आहे. ह्यावेळेस भद्रा काळ हा सात तारखेलाच रात्री दोन वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होतोय आणि तो आठ तारखेला रात्री एक वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत संपतोय. त्यामुळे नऊ तारखेला जी नऊ तारखेला जी पौर्णिमा आहे त्याला कोणतंही भद्राचं सावट आपल्या नसल्यामुळे आपण नऊ तारखेला ही जी उगवती पौर्णिमा असल्याने आपण रक्षाबंधन हे नऊ तारखेलाच करायचे आहे. मात्र पौर्णिमा तिथी ही दुपार नऊ तारखेला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत असल्याने आपण रक्षाबंधन हे दुपारी एक वाजून चोवीस मिनिटाच्या आतमध्ये करायचं आहे आणि त्याचे मी शुभमुहूर्त आपणाला सांगत आहे. तर नऊ तारखेला सूर्योदय हा सकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटापासून सुरू होतो आहे. सूर्योदय आहे तो सूर्योदय हा सकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांनी सुरू होतो आहे. म्हणजे पहाटेपासून तुम्ही अगदी बिनधास्तपणे जो पहिला शुभमुहूर्त आहे तो सकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनटं ते नऊ वाजून पाच मिनटापर्यंत नऊ वाजून पाच मिनटापर्यंत शुभ वेळ आहे. ही पहिली वेळ आहे, त्यामध्ये आपण रक्षाबंधन करू शकता. जे सकाळी ज्यांना जमणार आहे त्यांनी सकाळी करा. दुसरा जो मुहूर्त आहे तो दहा वाजून सेहेचाळीस मिनटं ते अकरा वाजून अठ्ठावन्न मिनटापर्यंत आहे. म्हणजे दुसरा मुहूर्त आहे तो दहा वाजून सेहेचाळीस मिनटं ते अकरा वाजून अठ्ठावन्न मिनटं हा दुसरा शुभमुहूर्त आहे. आणि तिसरा शुभमुहूर्त अकरा वाजून अठ्ठावन्न मिनटानंतरच सुरू होतो आहे. तो सगळ्यात महत्त्वाचा जो मुहूर्त आहे, जो सगळ्यात शुभ असतो तो अभिजित मुहूर्त. आणि तो अभिजित मुहूर्त अकरा वाजून एकोणसाठ मिनटापासून ते बारा वाजून त्रेपन्न मिनटापर्यंत हा सर्वात चांगला शुभमुहूर्त आहे आणि त्यावेळेस आपण रक्षाबंधन करायचे आहे. त्यावेळेस भद्राचे सावट नसल्याने कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. त्यामुळं तुम्ही ह्या दिवसभरसुद्धा तुम्ही हे रक्षाबंधन करू शकता. मात्र दुपारी एक वाजून चोवीस मिनिटाच्या आतमध्ये पौर्णिमा तिथी संपल्यामुळे आपण एक वाजून चोवीस मिनिटाच्या आतमध्ये केल्यास उत्तम. आता जे राहू काळ मानणारे आहेत त्यांच्यासाठी राहू काळ जो सुरू होतोय तो नऊ वाजून सहा मिनिटापासून ते दहा वाजून सेहेचाळीस मिनिटापर्यंत हा राहू काळ असल्याने आपण ह्यामध्ये रक्षाबंधन करू नये. शक्यतो दुपारी आपली जी पौर्णिमा आहे, पौर्णिमा तिथी आहे ती एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत रक्षाबंधन करायचं आहे. पण ज्यांना अडचण असल्यास दिवसभर रक्षाबंधन केलं तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे आपण हे जे शुभमुहूर्त आहेत या शुभमुहूर्तावरच आपण रक्षाबंधन करायचे आहे. तर पुन्हा एकदा लक्षात ठेवा, पहिला जो शुभमुहूर्त आहे तो पाच वाजून सेहेचाळीस मिनटं ते नऊ वाजून पाच मिनटापर्यंत पहिला शुभमुहूर्त आहे. दुसरा शुभमुहूर्त आहे तो दहा वाजून सेहेचाळीस मिनटं ते अकरा वाजून अठ्ठावन्न मिनटापर्यंत आहे. अकरा वाजून अठ्ठावन्न मिनटापासून परत तिसरा शुभमुहूर्त जो सगळ्यात महत्त्वाचा शुभमुहूर्त आहे अभिजित मुहूर्त, तो अभिजित मुहूर्त अकरा वाजून एकोणसाठ मिनटापासून ते बारा वाजून त्रेपन्न मिनटापर्यंत हे शुभमुहूर्त आहेत. तर तुम्ही बारा वाजून त्रेपन्न मिनटाच्या पुढे एक वाजून चौथा मुहूर्त जो शुभमुहूर्त आहे तो बारा वाजून त्रेपन्न मिनटापासून ते एक वाजून चोवीस मिनटापर्यंत हा चौथा शुभमुहूर्त आहे. तर अशा प्रकारे हे सगळ्या आपण शुभमुहूर्तावर रक्षाबंधन करायचं आहे आणि बहिणीला बहिणीने भावाला ओवाळायचं आहे आणि मोठ्या जी आपली काय प्रार्थना असेल ती करायची आहे आणि आपण बहिणीने भावाला ओवाळायचं आहे, भावाने बहिणीच्या संरक्षणाची वचन द्यायचं आहे. अशा प्रकारे ही आपण रक्षाबंधन मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरं करायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.